दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येण्याच्या चर्चा सध्या सुरू आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाची कार्यकारिणीची बैठक लवकरच होणार आहे. या पार्श्वभूमीवर पवार गटातील पुरोगामी कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. या संदर्भात अंकुश काकडे यांनी सुप्रिया सुळे यांना पत्र लिहिले. याबाबत त्यांना विचारले असता काकडे यांनी सूचक प्रतिक्रिया दिली.
आपल्याला माहिती आहे की गेल्या आठवड्यामध्ये पवार साहेबांची तुमच्याशी अनौपचारिक चर्चा करत होते, त्यावेळेला त्यांनी काही मत व्यक्त केलं, त्यावेळी मी देखील त्या ठिकाणी होतो. आणि गेली काही दिवस दोन्ही राष्ट्रवादी अजित पवार आणि राष्ट्रवादी शरद पवार हे एकत्र येण्याच्या चर्चा माध्यमांमधून सुरू झालेल्या आहेत. कार्यकर्त्यांमध्ये देखील ते आहेत. कार्यकर्ता हा संभ्रमावस्थेत आहे. पण परवा पवार साहेबांनीच काही गोष्टीचं स्पष्टीकरण केलं आणि या बाबतीत म्हणले या निर्णय प्रक्रियेमध्ये मी नाही, सुप्रियाताई, जयंतराव ही मंडळी त्या संदर्भामध्ये निर्णय घेतील. आता ज्या वेळेला सुप्रियाताई निर्णय घेणार आहेत म्हणल्यानंतर त्या काय निर्णय घेतील याची आज मला कल्पना नाही. पण एक नेता म्हणून त्यांच्या कानावरती सध्याची जी काही परिस्थिती आहे, कार्यकर्त्यांचं जे काही मनोगत आहे, व्यक्तिगत माझं काय मनोगत आहे ते त्यांना स-, सम-, सांगण्याचं माझं कर्तव्य आहे. म्हणून मी त्यांना एक सविस्तर पत्र दोन दिवसापूर्वी दिलेलं आहे. खरं म्हटलं तर मला त्यांची समक्ष भेट घ्यायची होती किंवा उद्या परवा दोन दिवसामध्ये ती मी, मी भेट घे-, देखील घेईल. या पत्रामध्ये मी सध्याची आपल्या पक्षाची परिस्थिती, इतर पक्षांची परिस्थिती आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या सगळ्या गोष्टींचा परामर्श केलाय. मी सुरुवातीलाच त्याच्यामध्ये स्पष्ट केलंय की एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर सालापासून मी पवार साहेबांचा एक छोटा सैनिक म्हणून काम करतोय आणि जो पवार साहेब जो निर्णय घेतील त्या निर्णयाशी मी सतत बांधील राहिलेलो आहे. भविष्य काळामध्ये देखील मी पवारांची साथ कदापि सोडणार नाही हे स्पष्ट त्याच्यामध्ये म्हणलंय. पण इतर ज्या काही सध्या बाबजू आहेत, येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, सध्यातली पक्षाची आपली परिस्थिती, मी गेली जवळपास पंधरा वीस वर्ष अहमदनगर जिल्ह्याचा निरीक्षक म्हणून काम करतोय.
गेल्या आठवड्यातच मी अहमदनगरची मी आणि प्रभारी अशोक पवार यांनी बैठक घेतली. त्या बैठकीमध्ये झालेली चर्चा किंवा तेथील उपस्थिती, पुणे शहरामध्ये प्रशांत जगतापांच्या बरोबर आम्ही काम करतोय आणि गेली तीन साडेतीन वर्ष त्यांनी पक्षाचा किल्ला अतिशय चांगला लढवला. पण लोकसभा आणि विधानसभा झाल्यानंतर पक्षाची परिस्थिती कशी आहे हे अनेक वेळेला मी पक्षाच्या बैठकीमध्ये मांडले. त्यामुळे ताईंना नेमकं मी काय लिहून दिलंय हे मी या ठिकाणी अगोदर स्पष्ट करणार नाही. पण येत्या चौदा तारखेला प्रदेशची कार्यकारिणीची बैठक आहे आणि त्या बैठकीला मी जाणार आहे. त्या बैठकीमध्ये मी माझी भूमिका स्पष्ट करेल आणि मग त्यानंतर त्यांना लिहिलेलं पत्र जे आहे ते मग तुम्हाला त्याच्यामध्ये समजेल. एक गोष्ट आहे की मध्यंतरी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची चर्चा सुरू झाली. आता ते तर दोन हजार आठ सालापासून वेगळे झालेले आहेत आणि त्यांची सुद्धा एकत्र येण्याची कुठेतरी प्रक्रिया आहे. मग अजितदादा आणि सुप्रियाताई हे तर अडीच तीन वर्षापूर्वीच वेगळे झालेत, म्हणजे तो काही फार कालावधी नाही. ठीक आहे, मध्यंतरीच्या काळामध्ये विधानसभेची लोकसभेची निवडणूक झाली. निवडणूक म्हटल्यानंतर कटुताही येते, पण आम्हाला पवार साहेबांनी शिकवणूक दिली की निवडणुकीतली कटुता निवडणुकीपुरती, निवडणूक झाल्यानंतर सगळ्यांनी आपण एकत्रपणे काम केलं पाहिजे, अशा प्रकारची त्यांची भूमिका आहे. अर्थात ती सुप्रियाताईंना काय आम्हाला काय सर्वांनाच मान्य आहे. आज या सगळ्या चर्चा होत असताना मला एक गोष्टीची कल्पना आहे की दोन्ही पक्षामध्ये मतमतांतर आहे. ती मतां मतमतांतर असू द्यात, असण्याबद्दल काही नाही, परंतु काही हितसंबंधी कार्यकर्ते नेते या दोन पक्ष जर एकत्र आले तर त्यांना त्यांच्या भविष्याची काळजी वाटते. आणि मग अजितदादांच्या पक्षामधील ज्यांना अशी एकत्र आल्यामुळे भविष्याची काळजी वाटते ते त्या ठिकाणी त्यांची वेगळी भूमिका करण्याचा प्रयत्न करतात, पसरवण्याचा प्रयत्न करतात. आज आमच्या साहेबांच्या पक्षामध्ये ज्या कोणाला एकत्रीकरणामुळे त्यांचं भविष्य अडचणीत येऊ शकतं किंवा त्यांचं महत्त्व कमी होऊ शकतं, अशी मंडळी आमच्याही पक्षामध्ये असतात. ते दोन्हीकडे आहे, त्याच्यामध्ये काही कोणाला दोष देण्याचं काही कारण नाही. पण आता पाहूया, जे काही निर्णय व्हायचा असेल तो स्थानिक स्वराज्य संस्थांचं नोटिफिकेशन होण्याच्या अगोदर व्हावं या मताचा मी आहे. अर्थात आमचा पक्ष जो काही निर्णय घेईल त्या पक्षाबरोबर आणि त्या पक्षाच्या निर्णयाबरोबर आणि साहेबांबरोबर मात्र मी शेवटपर्यंत राहील.
बाकी जे काय आहे ते चौदा तारखेला आमच्या पक्षाच्या बैठकीमध्ये पक्षामध्ये मान्य आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.